कडकडत्या थंडीमध्ये संध्याकाळी असा मस्त वाफाळता भाजी पोळीला पर्याय म्हणून स्वयंपाकातला एक पदार्थ मिळाला तर वा, खायला लज्जतदार, बनवायला अगदी सोपं, तासन तास किचनमध्ये उभं न राहता, थंडीमध्ये न कुडकुडता अगदी लगेच बनवून तयार होणारा गरमागरम मस्त असा झणझणीत चमचमीत पारंपरिक पदार्थ आहे. तर चला जास्त वेळ न गमावता बनवायला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि स्वा Swatis Recipes तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सर्वात पहिले एक वाटण तयार करूयात. मुठ्ठी भरून घेतली कोथिंबीर, चांगल्या सात आठ हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. आता तुम्हाला जर खूप जास्त तिखट नसेल आवडत तर मिरच्यांचं प्रमाण थोडं कमी करा. थोडंसं अद्रक आणि दहा बारा लसूणच्या पाकळ्या. पाणी न घालता आता हे वाटण तयार करून घेतलं. मोठ्या एका कढईमध्ये मस्त असं तेल घातलंय. तेलाचं प्रमाण कमी जास्त नक्कीच होऊ शकतं. ह्या थोडासा पदार्थ असा झणझणीत चमचमीत असतो म्हणून थोडंसं जास्त वापरलं आहे. आता आपण याच्यामध्ये हिंग, जिरं, मोहरी घातली आणि जे वाटून घेतलं होतं ती लसूण, मिरची, अद्रकची पेस्ट घातली. आता लगेच थोडा वेळ फिरवलं एक दोन सेकंद आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. अर्धा चमचा हळद घालूयात. गॅसची फ्लेम मोठीच आहे. अगदी लगेच याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. बघू शकता लाल तिखट नुसतं रंगासाठी, कारण तिखटासाठी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे म्हणून लाल तिखट बेतानेच घाला. हा पदार्थ थोडासा मी असा चमचमीत बनवते, छान असा झणझणीत, म्हणून थोडासा तिखट बनवत आहे. आता याच्यामध्ये घातले आपण एक चमचा भरून धन्याची पावडर, एक चमचा भरून जिऱ्याची पावडर. थोडंसं परत परत करून घेऊयात. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे. चला लगेच आता याच्यावरती गरम पाणी घालूयात. गरम पाणी घातल्यामुळे फोडणी अशी खमंग बसते आणि उकडी लवकर येते. चला आता शिंगोडे करूया. तर शिंगोडे करण्यासाठी कणिक घेतली. बरेच जण याच्यामध्ये बेसन घेतात, पण मी बेसन घेत नाही. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालते आणि मीठ घालते चवीनुसार. आता घट्टसर असा याचा गोळा भिजून घेतला आणि जसा व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण आता हे शिंगोळे बनवून घेऊयात. आता इथे बघा, याच्यासाठी तुम्ही मुलांचं नक्कीच मदत घेऊ शकता. त्यांना खूप मजा येते असे पदार्थ बनवताना आणि आपले पारंपरिक पदार्थ त्यांना माहितीसुद्धा होतात. कोणाकोणाकडे हे शिंगोळे बनवले जातात आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आमच्या विदर्भामध्ये या पद्धतीने हे बनवले जातात. बघू शकता मी मस्त दोन ताट भरून बनवून घेतले आणि आता पाण्याला खदखदून अशी उकडी आलेली आहे. चला शिंगोळे सोडूयात. एक एक सोडत बसायची काहीच गरज नाही, असं मस्तक पकडायचे आणि सोडून द्यायचे. गरम पाणी आहे, उकडतं पाणी आहे, त्यामुळे हे गेले पाण्यामध्ये की हे आपोआप मोकळे मोकळे होतात. मस्त कढई भरलेली आहे. आता याला खदखदून शिजू द्यायचं.
चार पाच मिनटं तर लागतीलच. गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा निर्भर असतं बघा हे. आता हे शिजले कसं समजायचं, तर हे असं पाण्यावरती तरंगतात. टाकल्या टाकल्या बुडासे जातात, जसे जसे शिजतात तसे तसे वर येतात. आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि गरमागरम वाफाळते शिंगोळे मस्त सर्व करायचे. एवढे भारी लागतात ना. आणि हिवाळ्यात तर अप्रतिम पर्याय आहे हा संध्याकाळच्या जेवणामध्ये, कारण कुडकुडत्या थंडीमध्ये कोणालाच तासनतास भाजी पोळी करत बसायचा मूळच नसतो. तर असा पदार्थ नक्की बनवा आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.